आज मी तुम्हाला मेथीची भाजी कशी बनवतात याची रेसिपी दाखवणार आहे. तेल गरम झालं तसं मी यात हिरवी मिरची आणि 3 लसणीचे मोठे कांदे सोलून घेतले आणि ते फोडणीला देते. लसूण लालसर होईपर्यंत परतून घेत राहायचे. त्यानंतर यात मी 2 बारीक चिरलेले कांदे ॲड करते. कांदा पण लालसर होईपर्यंत परतून घेत राहायचा. कांदा लालसर झाला तसं मी यात ही मेथी ॲड करते. ही मेथी व्यवस्थित स्वच्छ धुवून बारीक करून घेतली आहे. मीठ यात मी नंतर ॲड करणार, कारण ही पहिल्यांदा खूप वाटते भाजी, पण नंतर थोडीशी होते वाफवून. तर 1-2 वेळा वाफ काढून घेणार आणि नंतर मीठ ॲड करणार चवीपुरतं. हे 5 मिनिटं वाफवून घेणार व्यवस्थित. बघू शकता इथे वाफवून एवढीशी भाजी झाली आहे. आता मी यात चवीपुरतं मीठ ॲड करते आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेते. यात मी हे किसून घेतलेलं खोबरं ॲड करते आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे मेथीची भाजी बनवून तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये लिहून कळवा. Thanks for watching.